पालघर येथील सुरज धोत्रे ग्रुपच्या वतीनं रविवारी त्र्यंबकेश्वर मोखाडा घाटात रानमेवा विकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनींना वह्या आणि पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
जतीन कोल्हेकर आहे. आम्ही पालघर तालुक्यातून येतो तिकडून, वीरेंद्र या गावातून. आम्ही दरवेळी तिकडून जातो ना जेव्हा शिर्डीला, तेव्हा अशीच आम्ही खूप जण येताना बघतो, जाताना बघतो, पोरं सर्व लहान लहान छोट्या छोट्या वयामध्ये असे व्यवसाय करत असतात. ते आम्हाला बघून असं खूप बेकार वाटते, कारण की आपण एवढा पालघर जिल्हा झाला आहे, त्यामध्ये खूप सुधारणा झाली आहे, तरी या भागामध्ये खूप असं छोट्यापणा ते आहे ना, त्यासाठी आम्ही असं जातो तेव्हा बघतो येताना ते आम्हाला वाईट वाटते. म्हणून आम्ही एक असं आमच्या सहकुशीने आम्ही एक योजना बनवली की आम्ही जे परत इथून येतील किंवा जातील त्यासाठी आम्ही त्यांना काय गिफ्ट देऊ, म्हणजे शिक्षणासाठी वह्या असतील, पुस्तकं असतील, ते एक योजना आम्ही मनात आखली. आणि असंच या टाईमला आम्ही आलो फर्स्ट टाईम घेऊन, ते सर्व गिफ्ट घेऊन आलो आम्ही. आणि त्यानंतर मला शोध लागली, आमची एक ग्रुप आहे 12-11, त्या योजनेनुसार आम्ही इकडून आता आलो तेव्हा तिकडून त्या मोखाडा गावातून असं वाटत आलो वह्या पुस्तकं.
पालघर इथले काही तरुण दरवर्षी त्र्यंबकेश्वर मोखाडा घाट जव्हार परिसरात आदिवासी विद्यार्थिनींना वह्या पुस्तकं वाटप करत असतात. या रविवारीही त्यांनी मोखाडा घाटात अनेक आदिवासी विद्यार्थिनींना वह्या पुस्तकांचं वाटप केलं. त्यातील सुशीला भितांबरे या विद्यार्थिनीस शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. यावेळी ती आणि तिच्या पालकांनी ग्रुपचे आभार मानले.
मी रहिवासी आहे, शेतकरी, मी शेती करतो.
यावेळी निवृत्ती भितांबरे, सूरज राठोड आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, मोखाडा.